हिमाचल प्रदेश राजस्थान उत्तर प्रदेशने सत्तरव्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत साखळीत सलग दुसरा विजय मिळवित निश्चित केला आज दुसऱ्या दिवशी देखील सामन्यांना ठीक वाजता सुरुवात झाली क्रीडा संकुलात मॅटवर झालेल्या ढगटात हिमाचल प्रदेशने कडव्या लढती नंतर उत्तराखंडला एकोणपन्नास छत्तीस असे नमवले मध्यंतराला पंचवीस एकोणीस अशी आघाडी घेणाऱ्या हिमाचलला नंतर मात्र उत्तराखंडला विजय करता चांगले झुंजवले शेवटच्या सात आठ

चाळीस तीस असा पराभव करत बात फेरी गाठली महाराष्ट्राने चौदाव्या मिनिटाला पहिला लोन देत चौदा नऊ अशी आघाडी घेतली होती दिल्लीने नंतर डाव सावरण्याचा प्रयत्न केला पण त्यांना अपयश आले महाराष्ट्राकडून आदित्य शिंदे आकाश शिंदे संकेत सावंत हर्ष लाड यांचा या विजयात महत्त्वाचा खेळ केला महाराष्ट्राच्या संघात नगरच्या खेळाडूंचा समावेश आहे दिल्लीकडून सुरेंदर विनीत माळी गौरव यांनी शेवटच्या क्षणापर्यंत शर्तीची लढत दिली पाहण्यासाठी अतिशय ही सुवर्ण संधी आहे आणि निश्चितच चाळीसशे देशा। पन्नास देशात याच प्रक्षेपण देखील सुरू आहे आणि अडीचशे प्रो कबड्डीचे खेळाडू देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि मी अशा वेळेस आपल्यामध्ये पोहोचलो आहे की महाराष्ट्राची टीम विरुद्ध दिल्लीची टीम दिल्ली विरुद्ध महाराष्ट्र अशी लढाई होणार आहे आपली चेरत पाहून निश्चित स्वरूपामध्ये अतिशय मला देखील आनंद झालेला आहे अशा एका चांगल्या स्पर्धेचं आयोजन आपल्या फेडरेशननी केलेलं आहे आणि कधी नव्हे ते आपल्या जिल्हावासियांना हा तरुणांना हा मेट्रो सोहळा आपल्याला पाहता येतोय निश्चित आहे आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देईन आणि अशा चांगल्या स्पर्धा आयोजित केल्याबद्दल प्राध्यापक पड़ शशिकांत सर आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो धन्यवाद देतो मला वाटतं वालिया पार्कमध्ये दे। नॅशनल लेवलच्या कदाचित पहिल्यांदाच या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत महाराष्ट्रावरच्या अनेक वेळा झाले असतील पण सत्तावीस वर्षानंतर नगरमध्ये या स्पर्धा आपल्यासाठी त्यांनी देशभरातून खेचून आणलेल्या आहेत त्यामुळे मी जास्त वेळ बोलणं योग्य होणार नाही तुम्हाला मला आणि सर्वांना महाराष्ट्राची आणि दिल्लीची लढाई पाहिजे आहे त्यामुळे मी आमच्या जिल्ह्यामध्ये आलेल्या संपूर्ण राज्यभरातील सिंग त्यांची सर्व मॅनेजमेंट रेफरी सर्वांचं मनापासून स्वागत करतो धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा फेडरेशनचे चांगल्या पद्धतीने आयोजन केलं त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो